आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
अकरा,
आज आळेफाटा येथे काही नवीन
तीनशे पंधरा रुपये वीस रुपये,
एकवीस,
कांद्याची वकलं आली होती, त्याचे
तीनशे पंचवीस रुपये तीस रुपये, एकतीस रुपये बत्तीस
एकतीस,
लाईव्हमध्ये लिलाव पाहणार आहोत.
रुपये, चाळीस रुपये
चाळीस,
शिवतेज ट्रेडिंग कंपनी यांच्या
पंचेचाळीस रुपये,
एकावन्न,
आडतीवरील पाहूयात काय होते
एकावन्न रुपये पंचावन्न रुपये,
करा साठ रुपये,
नवीन लाल कांद्याला आजचे बाजारभाव लिलाव हा प्रति दहा किलोग्रॅम
साठ रुपये एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये,
सहासष्ट, एकाहत्तर,
प्रमाणे आहे.
पंच्याहत्तर रुपये, सत्तर रुपये ऐंशी रुपये, तीनशे रुपये,
पासष्ट,
पाच,
पाच,
तीनशे पाच रुपये दहा रुपये,
अकरा,
अकरा,
तीनशे पंधरा रुपये वीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये तीस रुपये, एकतीस रुपये बत्तीस रुपये,
एकवीस, एकतीस,
चाळीस,
चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये, एकावन्न रुपये पंचावन्न रुपये, साठ रुपये एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये,
एकावन्न, करा साठ रुपये,
सहासष्ट, एकाहत्तर,
सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, चारशे, चारशे एक,
एक्क्याऐंशी, पंच्याण्णव, एक.
पाच रुपये.
चारशे पाच, दहा, अकरा, चारशे अकरा एक दोन.
आता.
तरी भाऊ एक दोन थोडा अजून एक चाल होते ना आता.
हार तुटल मामा.
हे लावलेले. एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, रुपये, तीनशे पंधरा रुपये, वीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये. अबा बाई नवीन जाईल ना आपलं पाठी सॅम्पल लावून येईल. मग पाच रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, तीनशे साठ, एकवीस एक दोन, चारशे एकवीस रुपये, चारशे पंचवीस रुपये, चारशे पंचवीस रुपये, चारशे पंचवीस.